आशा गटप्रवर्तक कर्मचारी एकजुटीचा लढेंगे. डिसेंबर पासून थकीत मानधन मिळालंच पाहिजे. डिसेंबर पासून थकीत मानधन मिळालंच पाहिजे. राज्य सरकारचा वाढीव मोबदला सरसकट मिळालाच पाहिजे. राज्य सरकारचा थकीत मानधन सरसकट मिळालंच पाहिजे. अरे लढेंगे, अरे लढेंगे, अरे लढेंगे. अरे मोदी सरकार होश में आओ. अरे मोदी सरकार होश में आओ. अरे अशा सरकारचं करायचं आहे. अरे अशा सरकारचं करायचं आहे. अरे अशा सरकारचं करायचं काय? अरे कामगार विरोधी मोदी सरकार करायचं. अरे वेतन आमच्या हक्काचा. अरे पेन्शन आमच्या हक्काची. सामाजिक सुरक्षा लागू झालीच पाहिजे. अरे वेतन आम्हाला मिळालंच पाहिजे. आशा वर्करला 26,000 तर गटप्रवर्तकांना 34,000 वेतन मिळालंच पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळालाच पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्यांचा आशा वर्करला 26,000 तर गटप्रवर्तकांना 34,000 वेतन मिळालंच पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळालाच पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळालाच पाहिजे. अरे मोदी सरकार होश में आओ. अरे मोदी सरकार होश में आओ. अरे आरोग्य अभियान कायमपणे राबवलंच पाहिजे. अरे आरोग्य अभियान कायमपणे राबवलंच पाहिजे. इन्कलाब, इन्कलाब. अरे ग्रामपंचायतांना देण्यात येणाऱ्या वाढीव मानधनामध्ये कपात करणे बंद करा. आशांना किमान 26,000 वेतन मिळालंच पाहिजे. गटप्रवर्तकांना 34,000 वेतन मिळालंच पाहिजे. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे. अरे पेन्शन आमच्या हक्काची. अरे वेतन आमच्या हक्काचा. अरे वेतन आमच्या हक्काचा.